सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये मी ज्योती हातेकर, कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज अजिंक्य फिटनेस पार्कचे संचालक आणि प्रशिक्षक श्रीयुत धनंजय भगत सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं आपण योग प्राणायाम याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न हाच घेऊ की काय महत्त्व आहे योगासनांचं, प्राणायामाचं?
आता प्रत्येक खेळ, क्रीडा प्रकार कुठलाही अगर विषय घेतला तर जसं जिम्नॅस्टिकला हे खेळाची आई म्हणता येते, त्याचप्रमाणे आपल्या कल्चरमध्ये पण सुरुवातीपासून या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, योग म्हणा किंवा प्राणायाम म्हणा. तर प्रत्येक आपल्या शरीराच्या डेव्हलपमेंट करता, म्हणजे आंतरिक असो की बाह्य असो, या प्रत्येक याला त्याच प्रकारचं इम्पॉर्टंट असल्यामुळे त्याला खूप चांगलं महत्त्व आहे. उदाहरणार्थ बाळ जेव्हा जन्माला येतो तेव्हापासनं त्यांच्या आसनांच्या ह्या सगळ्या कृती सुरू होतात आणि तोच कन्सेप्ट हा इतर योगाचे जे काही संस्था किंवा जे काही आहेत तर तोच नियम साधारणतः पाळतात. म्हणजे उदाहरणार्थ तो पाठीवर येतो म्हणजे पाठीवरची आसनं, नंतर कडेवरती म्हणजे पोटावरती येतो, रेंगतो, नंतर बसतो उभं, मग तोच आसनांचा क्रम हा साधारणतः कंटिन्यू सुरू राहतो. अशा माध्यमातनं योगा हे आपल्या जीवनशैलीमधला एक भाग आहे आणि प्रतिकारशक्ती म्हणा किंवा इतर इंटरनल डेव्हलपमेंट जे काही असतील त्या सगळ्या गोष्टीसाठी जसं आसनांचं महत्त्व आहे तसंच आज तुम्ही पाहिलं तर उदाहरण अगर आपण घेतलं तर जे सैनिकी प्रशिक्षणाकरता जी काही निवड चाचणी होते त्या निवड चाचणीमध्ये आत्ताचा बरेच तुम्ही पाहिलं तर लोक 5 सेंटीमीटर चेस्ट म्हणजे छातीचा भाग एक्सपांड पण करू शकत नाही, तो पुरुषांकरता एक ती नियमावली लागलेली आहे. तर मग ह्या अशा गोष्टी आहेत की जो पार्ट आजच्या तारखेमध्ये फक्त ग्रामीण किंवा ट्रायबल पीपल म्हणजे आदिवासी लोकांची ती ते डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे आहेत किंवा जे
त्यांच्यामध्ये ती क्षमता निर्माण झालेली आहे.
हां, आणि शारीरिक क्षमता म्हणजे लंग्स कॅपॅसिटी त्यांची चांगली डेव्हलप झालेली आहे, फुफ्फुसांची क्षमता.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर हे काही फुफ्फुसासंबंधित जे काही विषय असतात ते साधारणतः प्राणायामाच्या ह्या प्रकारामध्ये समाविष्ट राहतात.
हं, हं, हं.
तर आत्ता हे जे काही आपलं सिटी कल्चर आहे, या सिटी कल्चरमध्ये जे व्यायाम किंवा खेळाच्या संबंधित लोक आहेत, ठीक आहे, तर त्यांचा ह्या डेव्हलपमेंट आपल्याला माहीत पडतात.
हं, हं, हं.
पण इतर जे आहेत की जे या क्षेत्राच्या संबंधित नाही आहेत, परंतु सामान्य माणूस जो की मग कुठंतरी भरती करण्याचं त्याला म्हणजे सैन्यामध्ये भरती व्हायची इच्छा असेल अशा ठिकाणी, तर तो त्या ठिकाणी फेल पडतो.
सामान्य माणूस म्हणता येईल आपल्याला. हं, हं. हं, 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 हं.
आणि दुसरं म्हणजे आयुष्यमान अगर वाढवायचं असेल तर याच्याशिवाय पर्याय नाही आहे.
हं, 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 हं. सर, तुम्ही खूप सुंदर उदाहरण सांगितलं की अगदी आपण नवजात शिशु जो आहे त्याच्या हालचाली बघितल्यात तर त्यातनं आपल्याला योग सापडतो, योगा तिथनं चालू होतो. म्हणजे मानवाच्या अगदी ज्या नैसर्गिक हालचाली आहे, शिशु जेव्हा जन्माला येतो त्याची हालचाल एकदम नैसर्गिक असते, त्याच्यामध्ये कुठल्या फोटोसाठी पोज देणं नाही आहे किंवा कुठला डान्स नाही आहे, ती अगदी नैसर्गिक हालचाल जी आहे तर ती हालचाल तुम्ही योगाच्या माध्यमातून करणार आहात. आणि ज्या ज्या तुम्ही नैसर्गिक हालचाली करणार आहात तेवढे तुम्ही निसर्गाशी, नैसर्गिक पद्धतींशी जोडलेले राहणार आहात. तर योगाचं याच्यापेक्षा आणखीन काय वेगळं महत्त्व आपण पटवून सांगायचं की त्या नैसर्गिक हालचाली अत्यंत आवश्यक आहे आणि त्या आपण योग आणि प्राणायामाच्या माध्यमातून शिकणार आहोत. आणि खूप महत्त्वाची गोष्ट तुम्ही श्रोत्यांसोबत शेअर केलेली आहे. पण इथे मला एक प्रश्न विचारावासा वाटतो, बरेचदा असं होतं की वेळ नसतो, आपण फक्त प्राणायाम किंवा फक्त योगा आसनं केली तर चालतात का?
योग हां हां नाही, जे काही मी तुमच्याशी संवाद साधतो आहे याच्यामध्ये मी कुठला डाटाबेस किंवा याच्यावरती आधारित खूप कमी बोलेल.
हं, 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 हं.
जे काही बोलतो आहे ते मी माझ्या अनुभवावरनं बोलतो आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर आता आपण अगर पाहिलं तर सध्या जो कन्सेप्ट आपल्या सिटी लेवलला किंवा मेट्रो सिटीला जो कन्सेप्ट आलेला आहे की जिमचा जो एक मोठ्या प्रमाणावरती जे कल्चर आता चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे ते काही चुकीचं नाही आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
परंतु काय होतं आहे की काही व्यक्ती जिमपर्यंत पोहोचू शकणार नाहीत. तर योगा हा प्रकार असा आहे किंवा प्राणायाम हा असा प्रकार आहे किंवा सूर्यनमस्कार हा असा प्रकार आहे की याला साधनांची गरज नाही आहे.
हं, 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 हं.
याला वेळेचं अगर बंधन ठेवलं तर फक्त तुम्हाला जे काही आहे प्राप्त विधी आणि जेवणाचं ह्या दोन गोष्टीचं बंधन सोडल्यानंतर ह्याला तुम्ही केव्हाही तुम्ही करू शकता.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर ऋतूप्रमाणे बरेचदा मग आता जिमला जायचं असेल, मग आता पाऊस येतो आहे, हे येतो, असे अनेक कारणं आपल्याला भेटतात. तर योगा, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार हा आहे की हा आपण कुठेही करू शकतो.
हं, हं, हं.
तसेच याला वयाचं पण बंधन नाही.
हं, हं, हं.
या माध्यमातून हे कल्चर डेव्हलप व्हायला हरकत नाही आणि कुठेही गोष्ट आपण करू शकतो.
तर तुम्ही प्राणायाम आणि योग ह्या दोन्ही गोष्टी साध्य केल्या पाहिजेत, त्याचा तुम्हाला भरपूर फायदा मिळणार असतो. म्हणजे आसनांपासून मिळणारा फायदा वेगळा, प्राणायाम केल्याने मिळणारा फायदा वेगळा. तर याच्यामध्ये आपण गफलत करू नये श्रोते हो. आपल्याला आसनं जी शिकवली आहेत ती पण आपण केली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे ती आपण योग्य प्रशिक्षकाकडनं शिकून घेतली पाहिजेत. तुम्ही सांगितलं आपण घरी पण करू शकतो. बरेचदा असं होतं की व्हिडिओ पाहून, टीव्हीवरती पाहून आपण आपल्या मनाने करतो, तर तेव्हा पण काही गडबड होऊ शकते. तर त्या संदर्भात आपण सांगू शकतो का की काय आपण काळजी घेतली पाहिजे मनाने जेव्हा आपण करणार असू?
अष्टांग योग हा जो प्रकार आहे याच्यामध्ये त्या क्रमाने अगर आपण गेलो तर फार बरं होईल. म्हणजे जे आपलं योगासंबंधीचं जे अंतिम जो उद्देश आहे तो साध्य होतो. परंतु आता त्या सगळ्या त्या नियमाप्रमाणे खूप कमी लोक असं जात आहेत, त्याच्यामधला मी पण एक आहे. पण आत्ता सध्याला आपण ज्या काही 2-3 गोष्टीवरती आता सध्या काम करतो किंवा जनरल पब्लिक जे काही काम करते ते जास्तीत जास्त आसन आणि प्राणायाम या दोन कन्सेप्टवरती जास्त सुरू आहे.
हां, हां, हां.
तर अर्थातच आसन म्हटल्यानंतर मग एक शरीराची एका आकृतीमध्ये स्वतःला बांधून ठेवणे आणि त्याची कालावधी तो वाढवणे आणि त्या माध्यमातून त्याच्या लवचिकता, त्याची इंटरनल बाकी ज्या स्ट्रेंथ आहे त्या डेव्हलप करण्याच्या दृष्टीने तो तसा तो एक प्रयत्न हा असतो.
हं, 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 हं. हं, हं, हं.
TV म्हणा किंवा ऑनलाईन बरेचदा तुम्ही आता बघितलं असेल की अशा प्रकारचे योगाचे क्लासेस चालतात, परंतु ही गोष्ट कशी ही प्रॅक्टिकली आहे.
हं, हं, हं.
तर त्यामुळे याच्यात समोरासमोर अगर गुरुशिष्य अगर असलेत तर मला वाटतं बऱ्यापैकी चांगला फायदा होईल.
हं, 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 हं.
अर्थात म्हणजे शिकवणारा आणि शिकणारा यांना दोघांना तिथे अमोरासमोर त्या ज्या गोष्टी ज्या काही त्रुटी आहेत त्या चुका सहज लक्षात येऊ शकतात आणि त्या इतर माध्यमातून आपल्याला त्या तशा नाही दिसून येऊ शकत.
हं, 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 हं.
म्हणून शक्यतोवर ही जी ॲक्टिव्हिटी आहे ही प्रॅक्टिकल आणि समोरासमोर असली तर बऱ्यापैकी याचा चांगला रिझल्ट अपेक्षित मिळेल असं मला वाटते.
म्हणजे सुरुवातीला तरी तुम्ही योग्य प्रशिक्षकाकडनं ते शिकवून घ्यावं. तुम्हाला चांगलं पूर्णपणे समजल्यानंतर मात्र तुम्ही घरी स्वतः त्याची प्रॅक्टिस करू शकता. सर, आपण आता कोरोनाच्या काळामध्ये बघितलं की रोगप्रतिकारशक्ती हा शब्द खूप वापरला गेला. खरं तर चांगल्या आहाराने आपण ती कमावत असतो, पण सोबतीला जर व्यायाम असेल, प्रत्येक निरामयच्या कार्यक्रमामध्ये आम्ही डॉक्टरांना जेव्हा बोलावतो तेव्हा दोन गोष्टी खूप फोकस केल्या जातात की तुमचा आहार खूप व्यवस्थित असावा आणि सोबतीला व्यायाम हा असावाच असावा. तर असे काही व्यायाम आपण सांगू शकतो का ज्यामुळे आपण रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती चांगली निर्माण करू शकू? म्हणजे
कोविडचा आपण विषय घेतला मॅडम, तर त्यावेळेला आपली परिस्थिती आपल्या सगळ्या नागरिकांना सगळ्यांना ती अवगत आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यावेळेस अगर तुम्ही पाहिलं असेल तर मला एक्झॅक्ट डॉक्टरांचं नाव आठवत नाही, बहुतेक नाशिकवरनं ते असतील.
हं, हं, हं.
त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमधनं तो एक कन्सेप्ट बाहेर काढला होता आणि तो ज्यामध्ये जलनेती हा प्रकार, तर जलनेती हा प्रकार त्या हॉस्पिटलमध्ये येणारा प्रत्येक त्यांचे म्हणजे जे काही रुग्ण असतील किंवा संबंधित त्यांचा जो स्टाफ असेल तो येताना आणि जाताना दोन्ही वेळेला जलनेतीचा हा प्रयोग करायचा. आणि असे प्रयोग ज्यांनी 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 कुठे कुठे केले असतील आणि जे व्यायामाच्या संबंधित ते जुळून राहिलेत त्यांना या कोविडमध्ये त्रास नाही झालेला आहे. तर त्यामुळे प्रतिकारशक्तीच्या दृष्टीने अगर आपण सगळा विचार केला तर प्रत्येकाने कमीत कमी एक 20 मिनटं कुठल्या तरी व्यायामाला अवश्य देणं गरजेचं आहे. मग तो सर्वात सोपा व्यायाम म्हणजे चालणे, ठीक आहे ना, याच्यापासून तुम्हाला सुरुवात करायला हरकत नाही. आणि मग कठीणात कठीण व्यायाम मग तुम्हाला जी कोणती स्पोर्ट ॲक्टिव्हिटी घ्यायची असेल किंवा काय असेल नसेल त्याप्रमाणे तुम्ही हे करायला हरकत नाही. तुमचं वय, त्याच्यानंतर तुमचा आजार आणि जे काही तुमच्या डॉक्टरांच्या वैद्यकीयदृष्ट्या तुम्हाला काही ज्या काही सूचना असतील त्यानुसार त्यांनी व्यायामाला सुरुवात करायला हरकत नाही. प्रतिकारशक्ती वाढवण्याकरता इतर जे काही तुम्ही आता जो खानपानचा विषय घेतला तो जेवढा आवश्यक आहे तेवढाच व्यायामाची जोड देणं त्याला खूप जास्त आवश्यक आहे. तर मग आता व्यायाम कुठल्या प्रकारे काय, तर मी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी 20 मिनटं चालणे हा सगळ्यात सोपी आणि पहिला व्यायाम, हरकत नाही. मग आता तुमच्याकडे कसा अवधी आहे आणि तुम्हाला तुमच्या काय डेव्हलपमेंट करायची इच्छा आहे त्यानुसार मग व्यायामाची आखणी तुम्हाला करणे गरजेचं आहे. तर मग त्यानुसार मग आता आपण आता योग आणि प्राणायामचा सगळं आपला आजचा हा विषय असल्यामुळे आपल्याला लवचिकता, ठीक आहे ना. आणि बरेचदा काय होतं की जिममध्ये तुम्ही बघितलं असेल की सुरुवातीचे जे काही व्यायाम करणारे जे काही मल्ल किंवा जे काही पहिले लोक होते त्यांना तुम्ही अगर ऑब्झर्व केलं तर त्यांचे हात जे आहेत ते शरीरापासून असे दूर दिसायचेत. परंतु आत्ता जरी जे काही मल्ल आहेत, म्हणजे जे काही कुस्तीगीर किंवा चांगले खेळामध्ये या डेव्हलप झालेले लोक आहेत त्यांचे हात तुम्हाला आता तसे दिसत नाही. त्याचं माझ्या मते एकमेव कारण असं आहे की स्ट्रेचिंग, ताण देणारे हे व्यायाम प्रकार, अर्थातच म्हणजे ते आसनं, तर त्यामुळे जे काही ॲसिड फॉर्मेशन आपल्या शरीरामध्ये होतं ते ब्रेक होतं, त्यामुळे ती ताठरता त्याच्यामध्ये राहत नाही. तर ह्या प्रकारे आपण आसन म्हणा किंवा प्राणायाम म्हणा हे कुठल्याही प्रकारच्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून स्पोर्ट ॲक्टिव्हिटीलाही प्रत्येक स्पोर्टला योगाचा हा बेस आहेच आणि आता त्याचं महत्त्व अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे आता प्रत्येक स्पोर्टला म्हणजे इव्हन आता शासनाकडनं पण, परंतु शासनाने जरी कंपल्सरी नाही केलं तरी प्रत्येक व्यक्तीला आता याचं महत्त्व पडत असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपला कुठलाही स्पोर्ट झाल्यानंतर त्याला ताण देणारे, म्हणजे ज्या दिवशी तो ज्या शरीराचा व्यायाम करेल त्या शरीराच्या व्यायामाचे ताण देणारे अर्थात आसनं तो करतो आणि आपल्या प्रतिकारशक्तीला एका योगासनाची आणि प्राणायामाची जोड देतो.
सामान्य व्यक्तीसाठी आपण सांगूया की बैठं काम खूप वाढलेलं दिसतं आपल्याला आणि ताण देण्याचा प्रश्नच नाही, आपण जागेवरनं हलत पण नाही, म्हणजे खूप भरपूर वेळपर्यंत आपल्याला लक्षात पण येत नाही की आपण एकाच ठिकाणावरती बसलो आहोत. अशा वेळेला पचनाचे प्रॉब्लेम आपल्याला झालेले दिसत आहेत. तर याच्यासाठी छोटे छोटे कुठले व्यायाम प्रकार आपण सांगू किंवा माहिती देऊ की हे व्यायाम प्रकार आहेत जेणेकरून तुमच्या पचनाचं कार्य जे आहे ते चांगलं होऊ शकतं?
माझी सूचना तर या ठिकाणी अशी राहील की बैठे काम करणारे तर फक्त म्हणजे भरपूर प्रमाणात, उदाहरणार्थ बँकेचा विषय घेईल, आपला आकाशवाणीचा विषय घेऊ आपण, असे बरेच लोक आहेत की ज्यांना आता जिथे आपल्याला म्हणता येतं त्यांचा बॉस आहे, बॉस असल्यानंतर की तो आहे आपल्याला कसं उठता येईल, असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांच्या सोबत राहतात आणि त्यामुळे एखाद्या इच्छा असतानाही त्यांना ती गोष्ट नाही करता येत. परंतु आत्ता कल्चर एवढं व्हास्ट झालेलं आहे की माझ्या माहितीप्रमाणे 20 मिनिटातनं कमीत कमी 2 मिनटं तरी त्या व्यक्तीने तिथल्या तिथे उभं राहून ठिकाणी तिचं काम केलेलं अजून बरं राहील. समजा आता उदाहरणार्थ बँकेमधला कर्मचारी जर बसून काम करतो आहे तर तोच काम ते उभं राहून करू शकेल. तर 2 मिनटं तरी त्यांनी 20 मिनटामध्ये उभं राहिलं तर तेच त्याच्या सिस्टीमला तेवढंच जे काही आहे म्हणजे मुवमेंट्स व्हायला पाहिजे त्या मुवमेंट्स त्याच्या होतील आणि त्या माध्यमातून ती गोष्ट हे होईल, कव्हर होईल. तर जे काही बैठे काम करणारे जी काही लोकं आहेत त्यांना साधारणतः पोटाच्या संबंधी आजार तर जडतातच. साधारणतः एक आसन असं आहे की ज्याला आपण वज्रासन असं म्हणतो. तर वज्रासन बरेच ठिकाणी आपण एखाद्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये पण ते आपण करू शकतो, त्याला कुठलं असं बंधन नाही आहे. या व्यतिरिक्त अनेक काही आसनं आहेत, जसं की वज्रासन आहे, उष्ट्रासन आहे, योगमुद्रा आहे, असे अनेक काही आसनं आहे की ते पोटाच्या आजाराच्या संबंधित आपल्याला फायदेशीर ठरू शकतात. परंतु कोणता आजार त्यांना जडलेला आहे याच्यावरती ते सगळं डिपेंड करतं आहे. तर या माध्यमातून जे काही पोटाचे संबंधित आजार असतील ते आपल्या शरीर संचलन आणि योगासन आणि कपालभातीसारखे असे जे काही इतर शुद्धिक्रिया प्रकार जे आहे किंवा शंखप्रक्षालन वगैरे याच्या माध्यमातून ती गोष्ट आपण कव्हर करू शकतो.
म्हणजे आपण जर रोज आसनांची प्रॅक्टिस करतो आहोत तर त्यामध्ये तुम्ही सांगितलं तसं वज्रासन आहे, है ना, अग्निसार क्रिया असेल, पवनमुक्तासन सारखी आसनं असतील तर त्याचा तुम्ही समावेश जरूर केला पाहिजे, जेणेकरून तुमचे पोटाचे जे स्नायू आहेत त्यांना ताण पडेल आणि ते जे स्नायू आहेत ते चांगल्यापणे कार्य करतील, कार्यक्षम होतील आणि त्या अनुषंगाने तुमची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती चांगली कार्यरत राहण्यास मदत पण होईल. श्वसनासाठी आपण सांगूया कुठल्या काही क्रिया आहेत का ज्या दृष्टीने, कारण प्राणवायू घेणे ही सगळ्यात मोठी महत्त्वाची क्रिया आहे आपल्या शरीरासाठीची. तर ती जर क्रिया उत्तम पद्धतीने झाली तर आपली तब्येत चांगली राहण्यास निश्चित मदत होणार आहे. तर असे कुठले प्राणायाम सांगू की जे आपण करायला पाहिजेत?
दैनंदिन जीवनामध्ये आपण श्वासाचं जो घेवाण देवाण करतो आहे, तर तेच घेवाण देवाण आपण अगर सहज एखाद्या वेळेस आपण ऑब्झर्व केलं, आपण स्वतः किंवा इतरांच्या माध्यमातून, जसं की एखाद्या वेळेस पाठीवरती पाय घडी करून पडून राहणे आणि आपल्या परिचित व्यक्तीला सांगायचं की माझी पोटाची हालचाल किंवा छातीची हालचाल माझी मोज, तर तो सांगेल की बाबा 17 वेळा पोटाची हालचाल होत आहे, छातीची हालचाल अशी होत आहे, तो आपले एक हे करेल. तर तो जो क्रम आहे तो आता आपल्या फुफ्फुसांची जी क्षमता आहे, हृदयाच्या संबंधित जे काही आहे, तर ही आपल्याला प्रत्येकाला वाढवणे गरजेचं आहे. तर दैनंदिन जीवनात आपण जसा श्वासोश्वास घेतो त्याच्यावरती व्यवस्थित फक्त त्या श्वासाकडे लक्ष देऊन अगर आपण श्वासोश्वास व्यवस्थित घ्यायला लागलो तर बऱ्याच गोष्टी आपल्या कव्हर होतील. त्यानंतर मग याला साथ द्यायचं असेल तर मग दीर्घ श्वसनापासून याची सुरुवात करायला हरकत नाही. त्यानंतर अनुलोम विलोम हा एक प्रकार आहे. आणि मग हे बेसिक जे श्वसनाचे योगामधले व्यायाम प्रकार आहेत ते झाल्यानंतर मग कपालभाती असेल, भस्त्रिका असेल, तर अशा क्रमाने आपल्याला त्याला पुढे न्यायला हरकत नाही.
धनुरासन वगैरे आहे किंवा त्रिकोणासन आहे, तर यांनी पण ही फुफ्फुस आहे किंवा छातीचा पिंजरा जो आहे तर याची कार्यक्षमता वाढवता येऊ शकते का आपल्याला?
प्रश्नच नाही. आपल्याला आपल्या फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढवण्याकरता जे काही आसनामधले जे काही व्यायाम प्रकार आहेत ते आसनांचे व्यायाम प्रकार करताना त्याला श्वासाच्या भरोशावरच ते करायला हरकत नाही. म्हणजे श्वासाची घेवाण देऊनच आसनांचा प्रकार करायला हरकत नाही. जसं उदाहरणार्थ आता आपण तुम्ही जो विषय घेतला की फुफ्फुसासंबंधित, तर अर्थातच आपण इथे आपण एक हनुमानासनाचा जर विचार केला तर हनुमानासन करताना आपल्याला जेव्हा आपण त्या स्टेजला जायला सुरुवात करतो तेव्हा ते आपण श्वास घेत त्या क्रियेपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि तिथे पोहोचल्यानंतर एक नैसर्गिक श्वासाची गतीमध्ये आपल्याला तिथे थांबायचं आहे आणि पुन्हा ते आसन सोडताना श्वास सोडत सोडत ही क्रिया करायला हरकत नाही. तर असे अनेक आसनं आहेत की ज्यामुळे आपल्याला फुफ्फुसांना त्याचा व्यायाम होतो.
तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर तुम्ही आपण सांगतोच आहोत कार्यक्रमामध्ये की आपण योग्य प्रशिक्षण घ्यावं आणि मग ह्या गोष्टी कराव्यात. सर, आपण जेव्हा आसनं आणि प्राणायाम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहतो, आपल्याला माहिती आहे की शारीरिक लेव्हलवरती आपल्याला त्याचा फायदा होणार आहेच, पण आपल्याला भरपूर विद्यार्थी तुमच्याकडे येतात. तुम्ही लक्षात घेतलं असेल किंवा तुम्हाला उदाहरणं पण दिसली असतील की एकाग्रता वाढायला पण मदत होते, तर ती कशी होते म्हणजे ते आपण थोडक्यात सांगूया.
मुलं ही खूप चंचल असतात मेडिटेशन हा जो प्रकार आहे हा स्वतःलाच आत्मसात करावा लागतो. तो तुम्ही दुसरा व्यक्ती तुम्हाला ती गोष्ट शिकू शकत नाही, फक्त एक डायरेक्शन तुम्हाला देऊ शकतो. आणि मुलांच्या बाबतीत म्हणाल तर ते त्या बाबतीत चंचल असल्यामुळे ती ही गोष्ट स्वतः अवगत करणार नाहीत. आपण सहज त्यांना अगर म्हटलं शवासन जरी करा तर शवासन करतील आणि आपण इकडे तिकडे गेलो डोळे उघडून बघतील आपण कुठं गेलो, पुढची कमांड येऊन नाही राहिली, काय झालं, कोणी इथे आहे की नाही, असं होतं आहे. तर म्हणून मुलांच्या बाबतीत त्यांना सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टी करताना त्यांना ज्या आसन स्थितीमध्ये बसायचं आहे त्यांना बसून जे काही त्यांच्या आवडीचे जे काही गाणे असतील किंवा संगीत असतील किंवा इन्स्ट्रुमेंटल म्युझिक असतील त्या माध्यमातनं त्यांना त्याच्यामध्ये मिसळून द्यायचं, हाच त्यांच्याकरता मेडिटेशनचा माझ्या मते लहान पोरांसाठी योग्य असा प्रकार राहील. आणि मग जसे ते वरच्या प्रगत वर्गामध्ये जातात मग त्यांना हळूहळू हळूहळू प्राणायामाचे काही प्रकार शिकून त्यानंतर मग त्यांना योगनिद्रेचा हा प्रकार शिकून नंतर त्यांना एका कुठल्या तरी आसन स्थितीमध्ये मेडिटेशनचे जे इतर जे प्रकार आहे आणि कमांडच्या माध्यमातनं त्यांना त्या याच्याकरता पुढच्या प्राप्तीकरता ते आपण त्यांना डेव्हलप करू शकतो.
म्हणजे त्यांची एकाग्रता वाढण्याला मदत होऊ शकते.
आपण अगर वृक्षासनाचा अगर विषय घेतला तर वृक्षासन करताना आपल्याला एका पायावरती उभं राहावं लागतं आणि एका पायावरती उभं राहताना त्यांनी अगर एका ठिकाणी कुठंतरी एक टक अगर पाहून अगर तो उभा राहिला नसेल तर साहजिक आहे त्याचं अनबॅलन्स होईल, म्हणजे तो पडेल किंवा त्याचं एक सगळं तोल राहणार नाही, म्हणजे अर्थात त्याची एकाग्रता राहणार नाही. तर अशा माध्यमातून ते स्ट्रेंथ डेव्हलप करून ते एकाग्रताकडे आपल्याला वाढवता येईल त्यांना.
म्हणजे चित्त जर त्यांनी एकाग्र केलं असेल ही आसनं करताना तर त्यांची एकाग्रता पण हळूहळू वाढू शकते आणि सगळ्या सगळ्या दृष्टींनी आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आपण बघतो की जेव्हा तुमचं शरीर स्वस्थ असेल तर मन पण स्वस्थ राहायला लागतं, प्रसन्न राहायला लागतं. तर आसनं आहेत, योगासनं आहेत, प्राणायाम आहे, या सगळ्यांच्या प्रॅक्टिसनी आपल्याला संपूर्ण फायदा होणार आहे. सर, शवासन हे सर्वांना आवडणारं आसन असतं योग प्रकार झाल्यानंतर. तर जसं तुम्ही सांगितलं मगाशी की कुठलाही व्यायाम करायचा असेल तर तुम्ही वॉर्मअप केलं पाहिजे, तर तसंच शवासन पण अत्यंत महत्त्वाचं आहे. तर त्याचं महत्त्व आपण सांगूया की शवासन का केलं पाहिजे आणि त्यातनं आपल्याला काय मिळणार आहे.
सगळ्यात कठीण आसन हे शवासन आहे. लहान मुलांच्या बाबतीत सोडल्यानंतर होतं असं आहे की जेव्हाही कुठली आपली व्यायामाची जर सुरुवात पण करायची असेल किंवा शेवट पण करत असेल तर आपण कुठेही योगशाळेला किंवा व्यायामशाळेला जर जात असू तर गेल्यानंतर सगळ्यात पहिले जसं आपण तिथला ड्रेस कोड हे करतो, हे सगळं करतो, जशी तयारी करतो तशीच आपली शरीराची तयारी करण्यासाठी गेल्यानंतर आपलं मन हे पहिले स्थिर होण्याकरता आणि जे काही आपण धावपळीत आलो असेल किंवा कुठले कुठले वेगवेगळे विचार असतील ते सगळ्याकरता पहिले ते रिलीज होण्याकरता पहिले गेल्यानंतर आपण शवासन करायला हरकत नाही. त्यामुळे आपण त्या वातावरणाशी एकरूप होऊ, आपलं मन त्या वातावरणाशी एकरूप आणि नंतर जी काही आपल्याला योगक्रिया असेल किंवा कुठलाही व्यायाम असेल ती आपल्याला सुरुवात आपण करतो. आणि जेव्हा केव्हा आपल्याला असं वाटेल की आता मधल्या पिरियडमध्ये, म्हणजे व्यायामाच्या मधल्या पिरियडमध्ये की आपल्याला थकवा जाणवतो आहे, तर त्यावेळेला ज्याप्रमाणे आपण डीप ब्रिदिंग करून त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, तर तो पण प्रकार आपण शवासनाच्या माध्यमातून कंट्रोल करू शकतो. आणि शेवट जी आहे, हे शेवट ही आसनांचे ताण प्रकार हा दिल्यानंतर शवासन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये उदाहरणार्थ जे काही आपल्या शरीराचं जे काही तापमान वाढतं आहे ते तापमान आपलं कमी होत आहे, रक्ताचा जो प्रवाह वाढतो तोही पूर्वस्थितीला येतो आहे, जी आपली श्वासाची जी गती वाढते ती पण पूर्वस्थितीला येतो आहे. म्हणजे सुरुवात आणि शेवटी ही जी आहे आपण नैसर्गिक अवस्थेत पुन्हा परत येण्याकरता शवासनाचं हे खूप जास्त अगदी महत्त्व आहे. आणि ते आत्मसात करण्याकरता शवासन हे खूप कठीण अशी क्रिया आहे, कारण त्याच्यामध्ये आपण त्या स्थितीमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक शरीराचा अवयव, प्रत्येक जॉईंटवरती आपल्याला कमांड करून शिथिलीकरणामध्ये जाऊन आपण शवासन करायला हरकत नाही.
सर, दैनंदिनीचा एक भाग म्हणून आपण व्यायाम करायला पाहिजे असं नेहमी आपल्याला सांगितलं जातं आणि बरेचदा असं ऐकण्यात येतं की फक्त तुम्ही सूर्यनमस्कार केलेत तरी चालतं, तर हे कितपत बरोबर आहे आणि सूर्यनमस्काराचे काय काय फायदे होतात आपल्या शरीराला?
सर्वांग सुंदर व्यायाम म्हणून आपण सूर्यनमस्काराकडे पाहायला हरकत नाही. एक साधारणतः एक आसनांची एक शृंखला त्याच्यामध्ये गुंफलेली आहे आणि सूर्यनमस्कार जो प्रचलित आहे आपल्याकडे हा 10 अंक किंवा 12 अंक, म्हणजे 12 अंकामध्ये योगमुद्रा ही पोज असते आणि 10 अंकामध्ये योगमुद्रा ही पोज नसतं. तर याच्यामध्ये समोर वाकणे आणि पाठीमागे वाकणे श्वासासह अशा प्रकारचा एक आसनांचा संच त्याच्यामध्ये तयार होतो आणि त्या माध्यमातून हे सूर्यनमस्काराची घडी किंवा सूर्यनमस्कार हा जातो. आणि काय होतं आहे की प्रत्येक एखादी कुठली व्यायामाची क्रिया आपल्याला करायची असेल तर आपल्याकडे टाईमाचा म्हणजे अवधी आहे नाही हा प्रश्न पडतो. परंतु आपण रोज जर 12 जरी सूर्यनमस्कार काढलेत तरी आपल्याला आवश्यक तेवढी प्रतिकारशक्ती वाढवण्याकरता किंवा आपलं दैनंदिन जीवन सुरळीत चालण्याकरता हे तेवढ्या ॲक्टिव्हिटीमधनं आपल्याला तयार होऊ शकतं कमीत कमी 12 सूर्यनमस्कार काढल्यामुळे. समोर वाकणे आणि पाठीमागे वाकणे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे कुठले आता महिलांचा जर आपण विषय घेतला तर झाडू मारणे, समोर वाकणे आलं, त्याच्यामध्ये बेड काढणे, समोर वाकणे, स्वयंपाक, भांडी तोडणे, या प्रत्येक कृतीमध्ये बघा की आपण जास्तीत जास्त समोर वाकतो. फक्त महिलाच नाही, पुरुष वर्गही सगळ्याच्या जास्तीत जास्त. आणि मग यामुळे कसं होतं आहे की तुम्ही कुठल्या तरी आजाराच्या जवळ जायला तुमची सुरुवात होते, म्हणून तुम्हाला पाठीमागे वाकणे हे तेवढंच इम्पॉर्टन्स आहे. तर सूर्यनमस्कारमध्ये ही गोष्ट सहज निर्माण होते आणि त्या माध्यमातून आपण बाकी कुठलाही व्यायाम न करता जर सूर्यनमस्कार जरी केलं तरी त्याला आपल्याला महत्त्व देता येईल. सूर्यनमस्कारमध्ये जसं उदाहरणार्थ आपण बऱ्याच ठिकाणी आता तुम्ही डॉक्टरांकडनं किंवा जे फिटनेस क्लब्स आहे किंवा त्यांच्याकडनं आपल्याला ऐकण्यात येते की तुम्ही कार्डिओ एक्सरसाइज करायला पाहिजे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
तर सूर्यनमस्काराचा हा जो प्रकार आहे हा जरी आपण योगासनाच्या बेस म्हणजे योगासनाच्या प्रकारामधलं जरी म्हटलं तरी याच्यामध्ये आपण सूर्यनमस्कार करताना समोर वाकणारे आणि पाठीमागे वाकणारे आसनं जे करतोय, परंतु हेच अगर आपण गतिशील प्रमाणात केलं म्हणजे गतिशील केले, तर उदाहरणार्थ मिनिटाला 4, मिनिटाला 5, आता आपण जे काही रथसप्तमीला सूर्यनमस्कार करतो त्यात मिनिटाला 8-8, 10-10 हे करतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. करणारे आहेत. हं, हं, हं.
तर कार्डिओ एक्सरसाइजमध्ये आता सगळ्या कार्डिओ ज्या काही एक्सरसाइज असते, स्विमिंग असेल, रनिंग असेल, माउंटेन वॉकिंग असेल, हे जे काही कार्डिओचे जे काही व्यायाम प्रकार आहेत त्याच्यामध्ये आता सूर्यनमस्काराला पण समाविष्ट करण्यात आलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि सूर्यनमस्कारामुळे जेवढ्या कॅलरीज बर्न होतात, जेवढे उष्मांक बर्न होतात, तेवढेच कुठल्याच कार्डिओ एक्सरसाइजमध्ये बर्न होत नाही. हे आत्ताच सर्वेमधनं हे बाहेर आलेलं आहे.
हां, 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 हां.
आणि दुसरी अजून एक नवीन विषय असा की सूर्यनमस्कारामध्ये समोर वाकणे आणि पाठीमागणे कृती होत असताना आपण त्याला थोडंसं डावीकडे उजवीकडे आणि शरीराला पीड देणारे अगर आसनांचे अजून काही आसनांचा संच अगर त्याला जोडला तर अजून चांगले फायदे होतील असं मला वाटतं.
हं, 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 हं.
त्याच धर्तीवरती आपण 31 क्रमांकाचा आणि पाय बाहेर असणारा एक सूर्यनमस्काराची जोड आपण त्याला प्रत्येक रथसप्तमीला देतो आणि लोकांपर्यंतही तो 31 नंबरचा सूर्यनमस्कार पोहोचलेला आहे, ज्यामध्ये समोर वाकणे, पाठीमागे वाकणे, डावीकडे उजवीकडे आणि शरीराला पीठ देणे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
जरी हा सुरुवातीपासून प्रचलित नसला तरी आत्ता ह्या 31 नंबरच्या सूर्यनमस्काराला बरेच जण फॉलो करतायत. तर अशा प्रकारे सूर्यनमस्काराचं महत्त्व आहे की कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त व्यायाम करण्यासाठी आपल्याला सूर्यनमस्काराची मदत होईल.
आणि तुम्ही समजावून सांगितलं सर की आपण रोजचं दैनंदिन काम जे करतो त्यामध्ये आपण सतत फक्त एकाच प्रकारची हालचाल करतो आहे, एकाच दिशेने आपण सतत वागतो आहोत. तर त्यासाठी सूर्यनमस्कार अत्यंत आवश्यक आहे की आपल्या शरीराच्या प्रत्येक अंगाला प्रत्येक बाजूनी हालचाल मिळाली पाहिजे, मागे पण तुम्ही वाकला गेला पाहिजे. तरी सरांनी सांगितलं की आता 31 स्टेप्समध्ये जो सूर्यनमस्कार आहे तो पण भरपूर प्रमाणात प्रचलित झालेला आहे आणि त्याचे फायदे पण आपल्याला मिळणार आहेतच. सर, आज 21 जून जागतिक योगा दिन आहे, तर त्यानिमित्ताने काय संदेश द्याल तुम्ही श्रोत्यांना?
21 जून 2015पासून आपण योग दिवस साजरा करतो आहे.
हं, हं.
तर योग दिवसाला आता खूप महत्त्व आलेलं आहे. अर्थातच केंद्र शासनाकडनं आपल्याला पूर्ण म्हणजे याला जगाला आपल्या भारतातनं हा संदेश गेलेला आहे. योग आपलं कल्चर असून ते आता इतरांकडनं आपल्यापर्यंत पोहोचत आहे. ही खंत जेव्हा माहीत झाली तेव्हा पंतप्रधान साहेबांनी याच्यामध्ये बरेच जे काही डेव्हलपमेंट करून आज ती गोष्ट जगासमोर भारताने ही दिलेली आहे. तर प्रत्येक नागरिकांना हीच विनंती आहे की त्यांनी थोडाफार जो काही वेळ असेल तो काढावा, कमीत कमी 20 मिनटं तरी. आणि त्याच्याकरता असं कुठलं तरी स्थान नाही आहे, ते आपण घरी किंवा कुठेही आपण ते करू शकतो. परंतु व्यायामाला हा पर्याय नाही आहे असं नाही. व्यायाम हा आपल्याला आपल्या आयुष्यमान वाढवण्याकरता व्यायाम हा करणं खूप गरजेचं आहे. तर तो सगळ्यांनी कुठल्या तरी माध्यमातनं जरूर करावा हीच विनंती.
निश्चित सर, मला असं वाटतं की या योगा दिनाच्या निमित्ताने प्रत्येक श्रोत्यांनी हा संकल्प करायला काही हरकत नाही. उशीर झालेला कधीच नसतो. जेव्हा तुम्ही सुरुवात करणार असाल तो सगळ्यात चांगला दिवस. तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, सगळेजण संकल्प करूया. सर, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि महत्त्वपूर्ण माहिती आमच्या श्रोत्यांना सांगितली आहे. व्यायामाप्रती, योगाप्रती त्यांना तुम्ही जागरूक केलं आहे. त्यासाठी AKASHWANI अकोलातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.